अ, नमस्कार, माझं नाव निशांत माधुरी किशोर पवार. मी इंद्रायणी या मालिकेत अधोक्षजची भूमिका करतोय.
नमस्कार, माझं नाव चिन्मय पटवर्धन. मी इंद्रायणी या कलर्स वाहिनीवरच्या लोकप्रिय मालिकेमध्ये गोपाळची भूमिका करतोय.
इंद्रायणी मालिकेचा शूटिंगचा तुमचा पहिला दिवस, पहिला अनुभव कसा होता?
<laughs> तर अ, याचा पहिला दिवस म्हणजे एपिसोडिक जे शूट होतं ते लागले सात मार्चला आणि योगायोग असा की सात मार्चला जो सिक्वेन्स शूट झाला तो अधोक्षजच्या वाढदिवसाचा होता आणि त्या दिवशी माझा निशांत पवारचा पण ॲक्च्युअलमध्ये वाढदिवस होता. तर ते खूप <laughs> लकी मानतो मी ती गोष्ट आणि <clears throat> खूपच मजा आली. मग दोन केक आणले होते, एक अधोक्षजच्या नावाचा आणि एक माझ्या नावाचा आणि खूप इमोशनल पण झालो होतो मी, कारण याहून मोठं बर्थडे गिफ्ट नसू शकतं कोणतंच दुसरं, असं मला वाटलं होतं आणि खूप मजा आली होती त्या दिवशी. पहिल्याच दिवशी आमच्या सगळ्यांचं एकमेकांशी खूप छान बॉन्डिंग झालं आणि सगळंच खूप खूप छान निघून आलं.
माझ्यासाठी शूटिंगचा पहिला दिवस म्हणजे खरं तर प्रोमो शूटचा पहिला दिवस होता आणि त्या दिवशीचा हायलाईट मला असं वाटतं की प्रोमो शूट आम्ही करत होतो. अं, होळीचं शूट होतं, तर आम्ही रंगात माखलो होतो आणि अं, मजाही येत होती शूट करायला खूप. अं, पण त्या दिवशी ॲक्च्युली सिरियलच्या एपिसोडिक शूटमध्ये अनिता मॅम आणि संदीप सरांचं शूटिंग होतं आणि त्यांचे सीन्स बघता आले जवळनं, अं, त्यांचं सीन वर्क, ते सीनवरती काम कसं करतात हेही जवळनं बघता आलं. तर अ, ते माझ्यासाठी वेगळाच अनुभव होता आणि ती खूपच महत्त्वाची गोष्ट वाटली मला. त्यातनं खूप शिकण्यासारखं होतं.
आणि छोट्या अधू गोपाळला प्रेक्षकांचं प्रेम मिळालंय. जेव्हापासून तुम्ही साकारताय आणि तुमचे प्रोमोज आउट झाले, तुम्हाला कशा प्रतिक्रिया येत आहेत प्रेक्षकांच्या, मित्रांच्या, नातेवाईकांच्या, सगळ्यांच्याच?
येस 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 खूप अ, खूप जास्त प्रतिक्रिया येत आहेत. अ, माझे मित्र तर खूपच जास्त खुश होते सगळेच आणि सगळ्यांनी खूप भरभरून त्याचं प्रमोशन केलं आहे आणि मग मी कमेंट्स तर वाचतच होतो आणि सगळ्यांचे हेच कमेंट्स होते की आदू अगदी म- मोठा आदू अगदी छोट्या आदूसारखा आहे, मोठा आदू अगदी छोट्या आदूसारखा आहे असं. आणि खूप अ, छान कमेंट्स होत्या. सगळं कामाबद्दल पण सगळे प्रेज करत होते आणि लुक्सला पण खूप प्रेज करत होते. त्यामुळे मला असं वाटलं की ठीक आहे, छान, सगळं नीट होत आहे. <laughs>
सो मी मालिकेत काम करू लागल्यानंतर माझ्या ओळखीचे नातेवाईक आणि मित्रमैत्रिणी मालिका बघायला लागले. त्यांना तर अर्थातच काम आवडलं आणि अ, ते माझ्याकरता म्हणून बघतायत प्रत्येक एपिसोड. त्यांना प्रचंड आवडते मालिकेचं विश्व, मालिकेतली पात्र आणि ज्या विषयावरती मालिका बेतलेली आहे तो विषय. पण माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची प्रतिक्रिया होती ती म्हणजे माझ्या ओळखीचे जे लोक, ज्यांना मी सांगितलं नव्हतं की मी इंद्रायणीमध्ये काम करतोय, करणार आहे आणि आधीपासून मालिका बघत होते, ज्यांना नव्याने अचानक कळलं एपिसोड बघताना की अच्छा, चिन्मयच करणार आहे मोठ्या गोपाळचं काम. अ, त्यांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्यांना खूप महत्त्व होतं, कारण त्यावरच अवलंबून होतं की प्रेक्षक स्वीकारणार आहेत नव्या गोपाळला, नव्या आदूला, नव्या इंदूला का नाही. आणि त्यातल्या अनेकांच्या अत्यंत चांगल्या सकारात्मक प्रतिक्रिया आल्या आणि त्यांनी काम करण्याचा हुरूप खूप वाढला.
आणि अनिता दाते असू दे किंवा संदीप सर असू दे, त्यांनी तुमचं welcome कसं केलं?
तर सेटवर अनिताताई आणि संदीप सर खूपच एकमेकांसोबत मस्ती करत असतात आणि सगळे खूप खूप एंटरटेन होत असतात त्या गोष्टीमुळे. आणि आम्ही ज्या दिवशी प्रोमोचाच पहिला दिवस होता, येस, प्रोमोचाच पहिला दिवस होता I guess, आणि त्या दिवशी अ, ते दोघंही सेटवर होते आणि त्यांची मजाक मस्ती बघून म्हणलं की म्हणजे आपल्याला माहिती नसतं ना की मोठे आर्टिस्ट पण एकमेकांसोबत असे अ, धिंगामस्ती करतात जसे आपण करतो नॉर्मली. तर खूप खूप मजा आली, खूप मजा आली आणि छान वाटलं त्यांना पाहून की अ, ज्यांना आपण लहानपणीपासून पाहत आलोय त्यांच्यासोबत काम करायची संधी मिळते म्हणून.
अ, दुर्दैवाने संदीप सरांबरोबर जास्त वेळ घालवण्याची संधी नाही मिळाली, कारण संदीप सरांचं पात्र मालिकेतनं लवकर संपलं आणि आमचं शूटिंग त्याच्यानंतर सुरू झालं. पण अ, अनिता ताईंबरोबर काम करायची संधी मिळते, त्यांच्याबरोबर बोलायची संधी मिळते. अनिता मॅमकडनं गोपाळच्या पात्राविषयी जेव्हा मी माहिती गोळा करायला गेलो तेव्हा अनिता मॅमनी अ, गोपाळच्या लक्ष बालपणी गोपाळच्या लक्षात राहिलेल्या ज्या गोष्टी असतील असं म्हणून मालिकेत घडून गेलेले जे काही महत्त्वाचे प्रसंग होते, ज्या काही घटना होत्या, त्या गोपाळच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मला सांगायचा प्रयत्न केला. आणि त्यांनी इतक्या इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग इन्साईट दिल्या पात्राबद्दल, अ, ज्यांनी पात्राचं पात्र उभं करताना इतक्या बारकाव्यानिशी काम करावं लागेल याची जाणीव झाली. आणि अ, ती- जसं जसं कामाविषयी अनिता ताईंनी खूप सकारात्मक गोष्टी सांगितल्या, तशाच कामाव्यतिरिक्त इतर टाइमपास आणि इतर गम गमती जमतींना सुद्धा आम्ही खूप गप्पा मारत असतो. आत्ता रिसेंटलीच परवा आमच्याकरता घरचे बनवलेले अ, पोळीचे लाडू अनिताताई घेऊन आल्या होत्या आणि इतके दिवस नाशिकला शूट केल्यानंतर त्या लाडवाची चव काहीतरी निराळीच लागत होती, एवढं नक्की.
तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, जेवढं तुम्ही लहान इंदू, आदू आणि गोपाळ आणि सगळ्याच फंटा गँगला जेवढं प्रेम दिलं तेवढंच आम्हाला पण द्या, बस एवढीच इच्छा आणि अपेक्षा.
Same same.
Thank you, thank you.
Thank you so much, thank you.